नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज नो रेसिपी. आज मी आपल्याबरोबर एक व्हिडिओ शेअर करणार आहे. अक्षता मंगळाष्टकाबरोबर अक्षता त्यांच्या डोक्यावर पडते वधूवरांच्या आणि वधूवरांच्या नवीन संसाराला, नवीन आयुष्याला सुरुवात होते. अक्षता या शब्दांचा अर्थ खूप काही सांगून जातो, आपल्याला सर्वांना माहीत आहे. तर लग्नामध्ये ज्या डोक्यावर अक्षता पडतात त्या अक्षतांचा व्हिडिओ मी आज आपल्याबरोबर शेअर करणार आहे. कशा अक्षता बनवायच्या, इतक्या सोप्या आहेत आणि आपल्या हाताने बनवून अक्षता वधूवरांच्या डोक्यावर पडणाऱ्या आहेत, यातला आनंद काही वेगळाच आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आज मी व्हिडिओ बनवते, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आणि खूप महत्त्व आहे बरं. लग्न अक्षता वधूवरांच्या डोक्यावर पडल्यानंतर त्यांच्या सुखी संसाराला सुरुवात होते. अंतरपाठ, मंगळाष्टक आणि अक्षता, खूप काही अर्थ होतो याचा. तर वधूवरांच्या डोक्यावर पडणाऱ्या अक्षता त्या घरच्या घरी कशा बनवायच्या, कशा तयार करायच्या, तो व्हिडिओ मी आज आपल्याबरोबर शेअर करते.
अक्षता हळद आणि कुंकू लावून बनवतात, पण मी आज कलरफुल अक्षता बनवते. आणि कोणते बरं कलर वापरणार मी आपल्याला सांगते. त्या कलरमुळे हानी होणार नाही याची दक्षता घ्यायला हवी, कारण लहान मुलं अक्षता हातात घेतल्यानंतर एखाद्या वेळेस तोंडाला हात लावू शकतात. world of shobha चॅनलला इतका छान रिस्पॉन्स येतोय त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. चला वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करते. मी फूड कलर वापरत आहे. मी फूड कलर घेतलेले आहेत, त्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं. लागलं तर तुम्ही थोडं पाणी त्यामध्ये पुन्हा ॲड करू शकता. कलर मिक्स करते. किती क्वांटिटीमध्ये अक्षता बनवायच्या आहेत तेवढा कलर घेऊ शकता, म्हणजे त्या अंदाजाने कलर घ्या. एक ताट घेतलं आहे, त्यामध्ये तांदूळ, थोडे थोडे तांदूळ वेगवेगळ्या रंगाचे बनवायचे आहेत. थोडे तांदूळ घेतलेले आहेत. रेड फूड कलर, कलर खूप पातळ करायचे नाहीत आणि अक्षताला कलर आपल्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करायचा आहे. लाल रंगाच्या अक्षता तयार. ऑरेंज फूड कलर मिक्स करते. ऑरेंज रंगाच्या अक्षता. इथे तांदूळ घेतले, ग्रीन फूड कलर मिक्स करते. ग्रीन अक्षता तयार हिरव्या रंगाच्या. Yellow food colour, मिक्स करते. येलो आहे हा पहा. हळद कुंकू लावून तुम्ही अक्षता बनवू शकता. या पहा येलो कलरच्या म्हणजे पिवळ्या कलरच्या अक्षता. मी इथे प्लॅस्टिक पेपर घेतलेले आहे. हा पहा प्लॅस्टिक पेपर, वर्तमान पेपर म्हणजे न्यूज पेपर आपल्या घरी येतो तो वापरला तरी चालेल. पण काय होतं, हे तांदूळ मी ओला कलर करून तांदळाला लावलेला आहे म्हणजे अक्षता बनवल्यात. तर न्यूज पेपरला जी शाई असते ना, इंक, ती तांदळाला लागू शकते, म्हणून मी इथे हा प्लॅस्टिक पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या अक्षता सुकवून घ्यायच्या आहेत. तर मी वेगवेगळ्या सुकवते, मिक्स होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मी अक्षता वाळवून घेणार आहे. थोडी गॅप सोडून इथे मी पिवळ्या रंगाच्या अक्षता वाळवून घेते. या ग्रीन रंगाच्या अशा अक्षता व्यवस्थित सुकवून घ्यायच्या आहेत. तरच तुम्ही खूप क्वांटिटीमध्ये जर अक्षता बनवल्या तर त्या खूप दिवस छान टिकतात, नाहीतर अक्षता खराब होण्याची शक्यता आहे. म्हणून त्या व्यवस्थित आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. पंख्याखालीच मी अक्षता वाळवून घेणार आहे. ऑरेंज रंगाच्या अक्षता, या अक्षता व्यवस्थित मी वाळवून घेते. मी 3 ते 4 तास पंख्याखाली अक्षता वाळवून घेते, म्हणजे अजिबात खराब होणार नाही. कलरफुल अक्षता मी बनवलेल्या आहेत आणि ह्या मिक्स अक्षता मिक्स कलरच्या हळद आणि कुंकाने भरलेली वाटी अक्षतावर ठेवते. अक्षता मी घरच्या घरी बनवलेल्या आहेत. अक्षता वाटायच्या कशा? तुम्ही ह्या अक्षता प्रत्येकांच्या हातामध्ये देऊ शकता, पण मी अक्षता वाटण्यासाठी थोडं व्हेरिएशन बनवून आपल्याला दाखवते. पहा, अशी गुलाबाची ही प्लॅस्टिकची फुलं माझ्याकडे आहेत.
माझ्या घरी हे फ्लावर होते, मी प्लॅस्टिक छोटी बॅग घेऊन त्यामध्ये अक्षता भरून हे असं डेकोरेट केलेलं आहे दोन फुलांमध्ये. आणि इथे सुद्धा मी असं हँडल पकडायला थोडंसं डेकोरेट करून घेतलेलं आहे आणि मी आत्ता घरच्या घरी आत्ताच बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा अक्षता तुम्ही बनवून फ्लावरमध्ये सुद्धा वाटण्यासाठी देऊ शकता आलेल्या आपल्या पाहुण्यांना लग्नासाठी. पहा बरं, हे कसं वाटतंय तुम्हाला? world of shobha या चॅनलवर आपल्याला व्हेरिएशन रेसिपी, व्हेरिएशन व्लॉग्स पाहायला मिळतात. आज मी लग्नामध्ये आपण अक्षता वाटतो, घरच्या घरी अक्षता कशा बनवायच्या हा व्हिडिओ मी आज बनवून आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. नक्की आवडेल, आपल्या छान कमेंट येतात. आणखीन असे नवीन नवीन ब्लॉग्स आपल्याला पाहायला मिळतील, नवीन रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. जर world of shobha चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. नमस्कार.